कोंबडी बघा ना किती मोठा आल्या.
काय बनवत आहे?
भाजी.
भाजी रात्री जेवायला रेडी झाले chikan वगैरे आणि भात वगैरे. कलेजा पण आहे, कलेजा फ्राय होत. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आज आपण मुरबाडमध्ये असलेला म्हसा गाव आहे त्या ठिकाणी यात्रा आहे म्हशाची. तर खूप जबरदस्त अशी यात्रा मित्रांनो या ठिकाणी भरते. तर आपण त्या ठिकाणी आलोय. तर मित्रांनो आपण माझ्या बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल हे बैल वगैरे आहेत. तर आपण बैल तर बघणारच आहेत, त्याचप्रमाणे आपण बाजारामध्ये खूप साऱ्या अशा वस्तू विकायलासाठी आहेत त्या पण बघणार आहे. खूप वेगवेगळ्या वस्तू आणि पारंपरिकरित्या जे वापरायचे लोक ते पण वस्तू मित्रांनो आहेत, तर त्या पण आपल्याला या बाजारामध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ खूप जबरदस्त असा होणार आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा youtube तुटत नाही का? मावशी कसले काटायचे? हो काठी कशासाठी?
काठी बैलासाठी.
बैल मारायला का? बैलांसाठी. हा हा. काय आहे?
कंदटवाला लसूणवाला
हा का? काय म्हणजे काय काय ठेवायचं याच्यामध्ये? मासे मग?
नाही, कंदा बटाटवाला लसूणवाला हा लसूणवाला झुला.
हा हा हा, कांदे लसूण काय बोल, गांजी आहे ना, गांजी आहे ना हे? हा.
हा.
तर मित्रांनो खूप साऱ्या अशा वस्तू पण आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या वस्तू आहेत. हे बघा, हा खलबत्ता वगैरे आहे, कढई, सुऱ्या वगैरे, शेतीचे अवजारे वगैरे आहेत, साखळी वगैरे, फावडं वगैरे खूप सारे आहेत. इकडे फाटे पण आहेत. कितीला आहे?
हे फाटी लाकडं कसे आहेत? हे लाकडीचं भाडं कितीला आहे? 100 रुपयाला. किती वा दोनच का ते? हा ना, हा मग.
ब्लॉग बनवायला गेलाय.
हा, आणि हे बघा या ठिकाणी एक नवीन काहीतरी दिसतंय मित्रांनो, आणि हे मी फर्स्ट टाइमच बघतोय. काय बोलतो दादा याला? उखळी म्हणजे काही धान्य वगैरे कुटायला का? काय करतात धान्य कुटायला? बघा कशा पद्धतीने बनवते आणि लाकडाचे बनवले ते. या टोकरी वगैरे आहेत बघा. आणि बघा हे काय उखळ आहे का? उखळासारखं हे काय? आणि हे मुसळ. हा, कसं दिलंय मुसळ? कसं आहे? 1800 रुपयाला दोन्ही पण, उखळ आणि मुसळ. इकडं चाळणी गाळणी शेतीचे अवजारे, कुऱ्हाडीचे दांडे. हे कुऱ्हाडीचे दांडे आहेत का? मला वाटलं बैलांसाठी की काय ते. आजी बोलले बैलांना काठ्यात की काय. हा ना, हे टोकऱ्या वगैरे बघा कसे ठेवल्यात त्यांनी. मागं भारी बनवलं टोकऱ्या ठेवायला, आणि उशासाठी पण झाले मस्तपैकी. <laughs> हे काय कुळवायला ना. आणि हे बघा शेगडी बघा कशी आहे, चूल बघा, खाली पत्रा लावून वरती अशी शेगडी लावली. मावशी कितीला आहे ताई हे शेगडी? कितीला आहे? हा 300 का? हे बघा रेटमध्ये कमी जास्त पण होते. 300 सांगितलं त्यांनी आणि 200 रुपयाला द्यायला तयार झाले आपल्याला. तर वस्तू घ्यायला गेलो तर थोडेफार डिस्काउंट पण या ठिकाणी भेटते आपल्याला, थोडेफार कमी करून घेतल्या तर. हा, हे काय आहे? हे कशासाठी यूज करतात?
ते chikan साठी.
हा बरोबर, chikan डायरेक्ट तंदुरी बनवायला. ओके, कसं दिलं ते? 100 रुपये. आणि द्यायला किती? 50 रुपये. 80 का? बरं. आणि हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या कढया, मोठी साईज, तवे वगैरे, आणि हे आप्याचं भांडे वाटतं, आप्याची भांडी वगैरे, आणि ब्लँकेट वगैरे पण आहेत बघा. आता थंडीचे दिवस चालू आहेत त्यामुळं या ठिकाणी ब्लँकेट वगैरे योग्य दरामध्ये आपल्याला भेटत आहेत.
कलर वो 1500 रुपये का.
हे बघा, हे दोन ब्लँकेट तर आपण खरेदी केलेत. त्यांनी एका ब्लँकेटचे 1,500 रुपये सांगितले होते.
मैं मूल भाव नहीं करता हूँ कसम से.
हां, एका ब्लँकेटचे 1,500 सांगितले होते आणि आपल्याला एक ब्लँकेट त्यांनी 600 रुपयाला, आपण दोन घेतले म्हणून त्यांनी 600ला एक दिलेले, म्हणजे 1200ला दोन दिलेत.
मूल भाव करने का बात ही नहीं अपना तो बस 1000 1500 बताएंगे.
पण म्हणजे या ठिकाणी रेट वगैरे कमी होत आहेत. तर आपण या ठिकाणी ब्लँकेट वगैरे कोणाला घ्यायचं असेल तर खूपच स्वस्तामध्ये हे ब्लँकेट या ठिकाणी आहेत अवेलेबल. फक्त एवढंच का रेट करावं लागतं, बोलावं लागतं, तेव्हा आपल्याला कमी रेटमध्ये भेटतो.
2000
काळून अशी का दोघंही भांडताय, दोघं घेतलेत तसे दोन आपण. तर फायनली फिक्स केलं आहे हे दोन ब्लँकेट आपल्याला रात्रीसाठी. आता फर्स्ट आपण जाऊन टेंट वगैरे लावणार आहे. गाडी पण आपल्या गाडीच्या शेजारीच आपण ताडपत्री वगैरे घेऊन आलो आहे त्या ठिकाणी. नंतर तयार करून रात्रीचं जेवणाचं प्लॅनिंग पण आपल्याला करायचं आहे. गर्दी तर आहेच, गर्दी बाजारामध्ये चालूच आहे. तर फायनली मित्रांनो दोन ब्लँकेट तर आपण घेतलेत, रात्रीची सोय झाली आपली आणि आपण टेंट वगैरे लावणार आहे त्या ठिकाणी. रात्री ब्लँकेट, थंडी या ठिकाणी खूप असते आणि बैल वगैरे बांधून न्यायलासाठी कासरे वगैरे आहेत. बाबा
काका दावी कशी कर?
हा 100चे चार चार येतात, पाच देतो 100चे. घ्या, चार रेट चालू आहे, घ्या पाच घ्या. घ्या जाऊ द्या, तुमची चार आहे.
ए डॉक्टर
100चे 5 का?
हो, 100चे पाच.
अरे बा, मोरकी आहे का? दावा आहे का? मोरकी आहे हा ना.
हे दावे येत.
दावी कितीला किती?
100चे पाच आहे.
चांगली दाखव. 100ला 2 नाही का?
100चे सहा देतो.
काका
100चे सहा घ्या माऊली.
रेटमध्ये कमी जास्त पण होतोय मित्रांनो. ज्या ठिकाणी आपण जर काही घ्यायला गेलो तर प्रत्येक गोष्ट ते आहे त्या गोष्टीचं त्या किमतीतच नाही सांगत, तर आपण कमी करून पण या ठिकाणी घेतोय.
कुठले?
बघा या बाबांनी 100ला 4 सांगितले होते, तर 100ला 6 द्यायला चालू तयार झाले ते. मित्रांनो हे बघा प्रसिद्ध असलेला हा mhasa bazhar बैलांसाठी. आपण फर्स्ट बैल वगैरे बघणार आहे, कारण की खूप जबरदस्त असं मोठ्या एरियामध्ये बैल वगैरे बांधलेले आहेत बघा या ठिकाणी दावणीला. आणि आता चरायला वगैरे पण काय घातले, कलिंगड वगैरे घातले. हे सगळे बैल विकायलासाठी असतात आणि खूप लांबून लांबून लोक येतात मित्रांनो या ठिकाणी बैल खरेदी करण्यासाठी, विकण्यासाठी.
कोणता तो फिट मर्द चार दाती
मरते जाम.
या वासराला.
हे बघा टेंट वगैरे यांनी कसे तयार केलेत. आपण पण ताडपत्री आणली, पण आपण गाडीलाच अटॅच करून करणार आहे. इकडे थोडासा डोंगर आहे. आणि बघा <laughs> सोमन ते आपल्याला भेटले त्या ठिकाणी. काय कुठं आपली बैल? आपले दोन्ही आणलेत,
नवीन नवीन घेतले आता.
नवीन घेतले का? कुठले कुठले? सफेदवाला कितीला घेतला तू? 35ला घेतला का? आणि हा 55ला. बघा 55,000ला बिल घेतलाय हा, आणि तो 35,000ला बिल घेतलाय. आणि हे बघा राहण्यासाठी छोटे छोटे असे टेंट वगैरे बनवलेत. बैल या ठिकाणी विकायला आहेत, त्याच ठिकाणी टेंट वगैरे आहेत. बघा छोटे छोटे स्टॉल केलेत. आणि इकडे या दादांचं काय चालू आहे इथं? काय बनवत आहे?
भाजी.
भाजी रात्री जेवायसाठी? हा, कसली भाजी बनवत आहे?
chikan.
चिकनची. यांनी chikan बनवायला घेतलंय. आपण पण अशी चूल बनवून बनवणार आहे नंतर. बघा टेंट वगैरे तयार करायचं आपल्याला इकडे. तर बघा chikan वगैरे यांचं बनवायचं चालू आहे. आणि या ठिकाणी बकऱ्या पण आहे. हा कितीला आहे काय? 12,000. ओके, किती किलोपर्यंत असेल? जबरदस्त. तर मित्रांनो आपण या ठिकाणी स्टे करणार आहे. दिवसभर आपण फिरले पूर्ण यात्रेमध्ये आणि भरपूर साऱ्या अशा वस्तू बघितल्यात. उद्या सकाळी पण बघणार आहे आणि रात्री इकडं mela वगैरे आहे तिकडं पण जाणार आहे पाळणे वगैरे बघायला. तर बघा आता या ठिकाणी chikan वगैरे आशिकाची आणि काळूचं काम चालू आहे. या ठिकाणी चूल वगैरे बनवले, टेंट पण आपण बांधून घेतलाय. बघा फुलटू तयारी चालू आहे आपली. परीने तर टोमॅटो खायला घेतले, तिकडं टोमॅटो कट करायचं काम पण चालू आहे. आणि आशिकाने चूल पेटवली, भात घातलाय शिजायला. आणि इकडे दिसत असेल पाळणे वगैरे, खूप छान असा व्ह्यू आहे. नंतर जाऊन आपण बघणारच आहे. फर्स्ट तर आपण chikan वगैरे बनवून घेऊन जेवण वगैरे करूनच जाणार आहे तिकडं. बघा, भात शिजला की chikan बनवायला घेणार आहे. परी काय का टोमॅटो खाते? हा गोड आहे का? आणि हे बघा फायनली रेडी झाले chikan वगैरे आणि भात वगैरे. कलेजा पण आहे, कलेजा फ्राय होते. जोपर्यंत कलेजा फ्राय होते तोपर्यंत आपण जेवण वगैरे करून घेणार आहे. आणि बघा गर्दी पण बघा अजून जबरदस्त आहे. एक 9:15 वाजून गेले आणि पाळणे वगैरे चालू आहेत. जवळ आपण जाणारच आहे. हे बघा.
तर मित्रांनो यात्रेमध्ये तर आलोय, बघा जबरदस्त असा व्ह्यू आहे आणि खूप छान असे पाळणे. इकडे बघा ट्रेन वगैरे बॅक साईडला चालली आहे. आणि बघा काळूने आईस्क्रीम पण घेतले, आईस्क्रीम खाऊया आपण थंडीमध्ये, थंडगार आईस्क्रीम. मित्रांनो यात्रेमध्ये खूप फिरलोय आणि आता परत आपण आपल्या टेंटमध्ये जाऊन झोपणार आहे. खूप दमलोय, दिवसभर फिरतोय. आणि बघा पूर्ण दुकानं पण क्लोज व्हायला सुरुवात झाली थोडे थोडे, बाकीचे काय आहेत उघडे. आणि आता 11:15 वाजलेत. हे बघा क्लोज दिसतील तुम्हाला दुकानं पूर्ण बॅक साईडला माझ्या काय काय दुकानं आहेत चालू, आईस्क्रीम वगैरे. तर चला मित्रांनो आता आपण आराम करूया आणि उद्या सकाळीच बाकीचं मार्केट फिरणार आहे. आणि हे बघा सकाळीचे आता 7:30 वाजलेत. बघा सूर्य वगैरे कसा वरती आलाय आणि लाकडं वगैरे पण बघा इकडं लोक फिरतायत लाकडं वगैरे विकायला. इकडं आपण चहा वगैरे बनायला ठेवलाय, चहा वगैरे उकळलाय, चहा वगैरे पिणार आहे. आणि नंतर आपण मार्केटला पण जाणार आहे आतमध्ये. मार्केटला आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी मंदिरात जाणार आहे, दर्शन वगैरे करणार आहे. गर्दी तर खूप आहे, दर्शन होते की नाही जरा डाऊटच वाटते, पण नंतर मार्केट पण फिरणार आहे. बघूया आता तिकडं पण मार्केटमध्ये काय काय आहे. इकडं काल आपण bail bazar वगैरे फिरलोय आणि इकडं थोडंफार मार्केट फिरलोय. चहा वगैरे ठेवलाय उकळायला. काळूचं चालू आहे पॅकिंगचं काम, पॅकिंग चालू आहे. हा. तर मित्रांनो पूर्ण आपलं आवरलंय आणि हे बघा गाडी वगैरे या ठिकाणी आपण पार्क केली आणि आता आपण मार्केटला जातोय आतमध्ये तिकडं.
कोंबडी बघा ना किती मोठं आल्या.
आणि बघा कोंबडे वगैरे आहेत विकायला. कसे आहेत कोंबडे? 800 रुपये का?
झोपून
हे बघा खूप सारे असे स्टॉल आहेत दुकानामध्ये, कपड्यांचे स्टॉल आहेत, त्यानंतर शूज बुटं वगैरे. भरपूर मोठं बनवलं. पूर्ण वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत या ठिकाणी. आणि घरी बनवलेलं ना?
मी स्वतः घरी बनवलो दादा.
हो ना?
हे माझा हातचा लोणचं आहे.
हा का? तुम्ही ऑनलाईन वगैरे आहे का तुमची?
हा.
ऑनलाईन पाठवता का?
हो.
हे कसले कंट्यावळा बोकराच आहे का हे?
हे बोकराचं आहे. हो. हे आवळे, हे कारले, हो, हे आंबाळा, आंबाळी,
हे आवळच आहे. हे कारल्याचं लोणचं, आंबाळा का? हा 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 हा.
हे सुरणचे आहे, हे करवंद आहे.
सुरणचं आहे का? करवंच आहे?
हो, हे करवंदचे.
ओके ओके, कच्ची करवंच आहे ना?
हो हो.
हे मिरची. हे कसलं आहे?
हे फणस आहे.
फणस लोणचं
हे मिक्स व्हेजिटेबल.
मिक्स आहे का हे दोन्ही पण मिक्स?
हा, गावठी मसाला, मालवणी मसाला.
हा ना. आणि हे?
हे लवंगी तिखट मिरची, मीडियम काकडा साधा मिरची, हे लिंबा मिरची, हे लिंबा, Malvani मसाला आंबा, गावठी भैया लोणचा.
हा हे हां, ओके. हे समोरचं
हे पंजाबी मसाला.
काय काय टाकलं याच्यात?
केरी आहे, आंबा आहे,
कैरी आहे का? हां हां. हे मिरची.
मिरची. हे राजस्थानी मिरची.
हां हां.
हे लसण, मालवानी मसाला, गावठी मसाला,
ओके.
आंब्याचा बाटा, आंबोशी, लाल भरे मिरची,
आंब्याच्या बाटा आणि मिरची आहे.
लसण खोबरा शेंगदाणा चटणी, आवला मुरब्बा, आम का मुरब्बा, गुड़केरी,
गुळकेळी.
आंबोशी गोड, लिंबा मिरची. हे आवला मुरब्बा,
हे काय? आवळा मुरब्बा का?
आवला मुरब्बा, हा हे लिंबा गोड, हे बेल मुरब्बा.
ओके. हे पूर्ण घरीच बनवलेलं ना तुम्ही?
हो, सगळे स्वतः बनवतो मी सगळे.
तर फायनली मित्रांनो फर्स्ट आपण आलोय मंदिराजवळ म्हसोबाच्या आणि या ठिकाणी बघा पूर्ण नारळ वगैरे सगळं विकायला पण आहे. हे मंदिर आहे बॅक साईडला, दाखवतो तुम्हाला मी. आपण दर्शन करूया, नंतर बाकीचं काय आहे ती मार्केट नंतर फिरणार आहे आपण. हे बघा, जे आपण नवस करतो या ठिकाणी जुनं मंदिर होतं, त्या दादांना विचारलं आपण, तर या ठिकाणी नवस वगैरे फेडण्यासाठी एवढी गर्दी झाली. हा स्तंभ आहे, स्तंभाच्या इथे नवस वगैरे फेडला जातोय हे पूर्ण.
चला आपण तिकडे जाऊ, मम्मीकडे जाऊ. चला आपण चलतो का?
अक्षरशः मारुती सुझुकीचं शोरूम सुद्धा या ठिकाणी मित्रांनो बघा.
एक बोटी आहे दादा, एक बोटी. हा, एक बोट जात आहे थोडा, पूर्ण जात नाही असा एक अर्धा.
तर मित्रांनो 2 दिवस झाले आपण कंटिन्यू बाजारामध्ये यात्रेमध्ये फिरतोय. खूप जबरदस्त अशी यात्रा भरते. तर मित्रांनो जी नाही ती वस्तू आपल्याला या ठिकाणी भेटते. तर अक्षरशः मारुती सुझुकीचं शोरूम पण मित्रांनो या ठिकाणी आले आणि किराणा मालाची दुकानं पण या ठिकाणी आहेत. तुम्ही भेटला व्हिडिओमध्ये. तर चला आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करणार आहे. खूप दमलोय, आता घरी पण जायचंय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
लाईक करो, सबस्क्राईब करो. हा बघा आमचे दुकान चिकनची.
हा बघा सूपचं दुकान बघा, इथं दुकान वगैरे आहे आणि खूप सारे अशी दुकानं मित्रांनो या ठिकाणी आणि पूर्ण हा योग्य दरामध्ये या ठिकाणी सगळं भेटतंय मित्रांनो.
हा मोठी दुकान आहे आमची. दुसरी आपली प्लेटची पण बी दुकान आहे.
तर चला आपण आजचा व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.